नमस्कार. पहिले प्रथम आपण हे जे दोन विशेष व्यक्तिमत्व आपल्याबरोबर आहे त्यांची ओळख करून घेऊया. मळेगाव थडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर येथील प्रगतशील शेतकरी जीवनजी बडदे साहेब आपल्याबरोबर आहे. साहेब, पूर्ण नाव, गाव आणि इथं कशासाठी आले?
जीवन तुकाराम जीवन तुकाराम बडदे, राहणार मळेगाव थडी, तालुका कोपरगाव. आज आम्ही इथं बीज प्रक्रिया करण्यासाठी आलेलो आहे आणि बीज प्रक्रिया करण्यासाठी म्हणजे हा पस्तीस किलो बियाणं घेतलेलं आहे प्रशांतचं.
किती? पस्तीस किलो बियाणं आहे तुमचं सगळं. प्रशांत प्रशांत पस्तीस किलो बियाणं त्यांनी घेतलेलं आहे. उद्या सकाळी पेरणी यंत्राच्या साहाय्याने ते रोपवाटिका पेरून ते तयार करताय आणि मग त्या बियाण्याला बीज प्रक्रिया करण्यासाठी ते आज आपल्याकडे आलेले आहेत.
हो.
तसेच रवंदा येथील प्रगतशील शेतकरी मोहनभाऊ भुसे सुद्धा आपल्या बरोबर आलेले. भाऊ, किती किलो बियाणं घेतलंय तुम्ही?
मी वीस किलो बियाणं घेतलं.
वीस किलो प्रशांत बियाणं घेतलेलं आहे. पाहुण्यांकडचं पेरणी झाल्यानंतर तोच ट्रॅक्टर मोहन भाऊकडं कांद्याची रोपवाटिका तयार कर म्हणजे कांद्याचं बियाणं पेरण्यासाठी जाणार आहे. त्या अनुषंगाने आज संध्याकाळी आपल्याकडं बीज प्रक्रिया करण्यासाठी त्यांनी बियाणं बियाणं इथंच घेतलं, बीज प्रक्रिया करून ते आता बियाणं घेऊन जात आहे आणि सकाळी बियाण्याची पेरणी करताय. या ठिकाणी प्रशांतचं कांद्याचं बियाणं त्यांनी घेतलेलं आहे आणि सदर बियाण्याला बीज प्रक्रिया या ठिकाणी सुरू आहे. आता यामध्ये आपण दोन प्रकारच्या बीज प्रक्रिया या ठिकाणी करणार आहोत. ती पहिली बीज प्रक्रिया आहे ती म्हणजे रासायनिक कीटकनाशक, बुरशीनाशक आणि जीवाणू जर्मिनेटरची. आणि एक त्याच्यानंतर अर्धा ते पाऊण तासाने किंवा एक तासाने आपण जी बीज प्रक्रिया करणार आहोत ती म्हणजे जीवाणू संवर्धन, ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनसची. तर यामध्ये आपण पहिली जी बीज प्रक्रिया या ठिकाणी करतोय ती म्हणजे पी सी टी चारशे दहा आणि जर्मिनेटर याची. तर यामध्ये हे जे पी सी टी चारशे दहा आहे यामध्ये दोन बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक असं एकत्रित यात मिश्रण आहे. म्हणजे जेणेकरून सदरचं जे बियाणं आहे बियाण्यावरती सुप्त अवस्थेत असणारे रोग किंवा किडी याचा समूळ नायनाट करण्यासाठी हे बुरशीनाशक कीटकनाशक म्हणजे पी सी टी चारशे दहा काम करणार आहे. तसेच जमिनीमध्ये असणारे हानिकारक किडी आणि बुरशी यापासूनही ती बियाण्याचं संरक्षण करणार आहे. तसेच सुरुवातीच्या अवस्थेमध्ये बियाणं रोग आणि किडीपासून मुक्त ठेवल्यामुळे पहिले दहा ते पंधरा दिवस त्या रोप रोपवाटिकेवरती रोग आणि किडीच्या नियंत्रणासाठी जो आपल्याला खर्च करावा लागतो तोही खर्च या ठिकाणी कमी होणार आहे. तसेच जोडीला आपण जर्मिनेटर वापरत असल्यामुळे सदर बियाण्याला सुप्त अवस्थेतून जागा करण्यासाठी हे संजीवक म्हणजेच जर्मिनेटर या ठिकाणी काम करणार आहे. मग यामध्ये बियाण्याचा एकसारखा उतार होणे, बियाण्याला पांढरी मुळी लवकर फुटणे, सशक्त आणि जोमदार वाढ होणे यासाठी ही बीज प्रक्रिया या ठिकाणी काम करणार आहे. बियाण्याला बीज प्रक्रिया हा एक अत्यंत महत्त्वाचा असा संस्कार आहे. जसं आईला गर्भावस्थेमध्ये पोषक आहार दिला जातो त्याच पद्धतीने बियाण्याला जर योग्य संस्कार जर केला तर निश्चितच उतरणारं उगणारं जे रोप आहे सशक्त आणि जोमदार तर वाढतंच, ते रोग आणि किडीला बऱ्यापैकी प्रतिकार करतं. तसेच ते रोप जमीन, हवा आणि पाणी याशी एकरूप होऊन ते एकसारखी वाढ होण्यास त्या रोपास मदत होत असते. तसेच हे झाल्यानंतर अर्धा तासाने आपण जी बीज प्रक्रिया करणार, एक तासाने जी बीज प्रक्रिया करणार आहोत ती म्हणजे ट्रायकोडर्मा, सुडोमोनस आणि जीवाणू संवर्धन याची. मग जीवाणू संवर्धनामध्ये हे जे बीजांकुर आपण या ठिकाणी घेतलेलं आहे यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश याच्या बॅक्टेरिया आहे. त्या बॅक्टेरिया आपण ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस बरोबर या बियाण्यास सोडणार आहोत. यामध्ये मग हवेतील नायट्रोजनचं स्थिरीकरण करून ते नायट्रोजन पिकाच्या त्या बियाण्याला बि बियाण्याला चोळल्यामुळे हवेतील नायट्रोजनचं स्थिरीकरण होऊन पिकाचे एकसारख्या वाढीसाठी त्याची मदत होणार आहे. त्यामध्ये असणारा पी एस बी म्हणजे फॉस्फरस सोलेबल बॅक्टेरिया हा फॉस्फरसचं विघटन करून तो पिकाला लागू करून देणार आहे. तसेच त्याच्यात असणारा पोटॅश हा पोटॅश मोबिलायझिंगचं काम ह्या पद्धतीनं एक नैसर्गिक पद्धतीनं पिकाला नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश उपलब्ध होणार आहे का जेणे जेणेकरून जमिनीची जैविक विविधता असेल किंवा ज्याला आपण ऑर्गॅनिक सेंद्रिय कंपोस्टिंग विविधता असेल ती तर टिकणच, एक जमीन समृद्ध होऊन ज्याला आपण रासायनिकच्या व्यतिरिक्त एन पी केचा एक डोस आपण त्या ठिकाणी त्या बियाण्याला चोळत आहोत. तसेच ट्रायको आणि सुडोमोने ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनसमुळे त्या बियाणाचं रोगापासून संरक्षण होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या दोन्ही बीज प्रक्रिया आपल्याला आवर्जून करायच्या आहे. ह्या अनुषंगाने या दोघांच्या मदतीनं, हे जे दोन प्रगतशील शेतकरी आपल्या बरोबर आहे, या दोघांच्या मदतीनं आपण हा व्हिडिओ या ठिकाणी रेकॉर्ड करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ज्याही शेतकऱ्यांनी अद्याप Maungiri Krushi deepak हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा इन्स्टाला Maungiri Krushi deepak हे चॅनल फॉलो केलं नसेल त्यांनी निश्चित आवर्जून हे चॅनल फॉलो करावं. तसेच मोठे आणि संक्षिप्त स्वरूपातले व्हिडिओ जर आपल्याला बघायचे असेल तर आमच्या यूट्यूब यूट्यूब चॅनलला जाणं गरजेचं आहे, कारण इन्स्टाला काही मर्यादा पडतात, तीन मिनिटाच्या आत ते व्हिडिओ आपल्याला त्या ठिकाणी बसवावे लागतात. धन्यवाद.